सर जे बोललं आहे ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सुमित सर आम्ही जर पोटापुढं बोललो आहे आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते कारण बेलसाठी आम्हाला महत्त्वाची फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली आहे त्याला चौदा दिवस एम सी आर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू आहे सुमित सर बोलताना पुढल्याचं मला नाही पण सगळ्या आरोपी विचार केलेला आहे सद्या आरोपी याची रवानगी एवढा कारागृह इथे केलेली आहे त्यानंतर ना आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत हो नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केलं ते सांगतो मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचं पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच दुसरी गोष्ट जर तो केला नव्हता तर तुमच्या इथिकल प्रॅक्टिस मध्ये हे बसतं का या अशा पद्धतीनं कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट रेकॉर्ड नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की साडेसात त्या बाहेर मी विचार आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपींनी दिलेली माहिती माहितीबद्दल माहितीनुसार सांगितलं मी आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येतो ना तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर त्यामध्ये का सांगितली त्यामुळे त्या आर्ग्युमेंट सा सा झालं त्यानंतर आम्ही आरोपी सोबत बोललो मेहबान कोटाची बाबाची आणि त्यानंतर आरोपीने दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितले आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला न सांगता न्यायालयानं आरोपीसोबत बोलणं झालं आमचं उल्लंघन आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपी घेऊन गेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बॉलर मेहरबान पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनटं बोलून दिले त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानुसार परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचं काय सांगायचं झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं त्यात चुकीचं आणि इथिकल पॅटर्न हा चुकीचा प्रश्न आहे सर तुमचा हे आम्ही आम्ही प्रशिक्षण घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सांग आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे आर्ग्युमेंटला उपस्थित होतो कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा सर त्या मग तो सर तुम्ही कोर्टात होता तुम्ही कोर्टात मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतो हा वो, ते टेबलचा तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतल्यावर दोन मिनिटं तिथं बोलायला झाल्यानंतर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला सही होती रिपोर्ट कोर्टाला सांगितलं आम्ही माध्यमांना माध्यमांना तरी ते आल्यानंतर मग आरोपीच्या सांगण्यास सांगितली की माझ्याला असं सांगितलं तुमचं म्हणणं आहे की ही प्रॅक्टिस आहे नाही नाही असं आमचं लिगल प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला सांगतो पूर्ण हो विचार तुमचा प्रश्न हो साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं ना। नाही मी मी तर मी वैयक्तिक सांगितलं नाही प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो म, इंटर कोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आला मी गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे त्या ठिकाणी आर्वेमध्ये घेतला असं कधी म्हणलेलं नाही त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्वे मी तेच म्हटले बर आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर ना आता माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितलं कोणी काय विचारला हा मुद्दा नाही आपण वकील आहोत त्याबाबत आम्ही हो त्याबाबत त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे आरोपीचे खर्च स्मरण आहे त्यावेळेस आरोपीचे खर्च या पूर्वी संभलाले मुद्दा सात हजार रुपयांचा सांगतोय की त्या ठिकाणी आरोपींनी दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती देई ज्यावेळेस आम्हाला मीडियाने विचारले की आरोप काय बोलणं ज्या ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपी सोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आरोप कम्प्लीट झालेलं होतं आणि मेहरपण कोर्टाच्या परावानंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि त्याबाबत आम्ही त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार आम्ही परिषद आरोपीचा आरोपीचा बाजू आहे अपेक्षित आहे कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते पत्रकार परिषद तुम्ही असं पळून जाऊ आरोपीच्या घरच्या नाही त्यांची बाजू मांडायची सर्व जाऊ नको